गृहमंत्र्यांचं काम असतं कायदा आणि सुव्यवस्था राखणं, पण कुंपणच जेव्हा शेत खातं त्यावेळी काय होतं हे मविआच्या काळात अख्ख्या महाराष्ट्रानं अनुभवलं. या वसुलीबाज अनिल देशमुखांनी गृहमंत्री पदाची तर पार लाज उतरवून ठेवली. पदावर असताना यांनी वसुलीची सीमाच पार केली. 100-100 कोटी रुपयांची वसुली करून देशमुखांनी आपण शरद पवारांचे पक्के चेले आहोत हेच दाखवून दिलं. ह्या हिंदुद्रोही देशमुखांना मंदिरापेक्षा बार महत्वाचे वाटत होते, म्हणून यांनी कोरोना काळात मंदिरं बंद ठेवली आणि 100 कोटी घेऊन बार सुरू केले. या 100 कोटी वसुलीच्या आरोपात ईडीनं देशमुखांना जेलवारी घडवली.
आणि ते भ्रष्ट आहे, त्यांना पुन्हा जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि त्यांना मतदारसंघातून हद्दपार केलं पाहिजे.
काटोल विधानसभेमध्येच नाही तर संपूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये कर्तव्य शून्य आणि दुसऱ्याच्या विकासाचं उद्धार करणारा नेता म्हणून त्यांचं नाव या नागपूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. असे हे अनिलबाबू देशमुख यांना कोणीही या भागामध्ये आमदार म्हणून निवडून देणार नाही.
जेवढी मोठी बोली तेवढी क्रीम पोस्टिंग हा फंडा ठरवून पैशांच्या बदल्यात पोस्टिंग देणाऱ्या या दलाल गृहमंत्र्यानं यातून चिक्कार पैसा कमवलाय. वसुली स्पेशालिस्ट अनिल देशमुखांनी गृहमंत्री असताना राज्याची वाट तर लावलीच, स्वतःच्या मतदारसंघात देखील विकासाची बोंब पाडली नाही. देशमुखांनी जनतेला गंडवण्यासाठी एक संत्रा प्रक्रिया युनिट काटोल MIDCत सुरू केलं, पण हा प्रकल्प अल्प कालावधीसाठीच चालला आणि बंदही पडला. देशमुख यांनी MIDC मध्ये तरुणांना नोकऱ्या देण्यासाठी नवीन कंपन्या सुरू करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र सवयीप्रमाणे आश्वासनांच्या वाफा सोडल्यामुळे अनेक तरुण रोजगाराच्या आशेवर जगतायत.
या भागाचे आमदार माननीय अनिलबाबू देशमुख हे या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून आमदार आहे, परंतु तो कारखाना सुरळीत चालवण्याचा तर सोडा, पण शेतकऱ्यांची त्या ठिकाणी थट्टाच झाल्यासारखी झालेली आहे. आणि शेतकऱ्याच्या ज्वलंत हा जो संत्रा प्रक्रिया प्रश्न होता, तर ते त्या ठिकाणचे संत्रा प्रक्रिया उद्योग चालवण्याचं तर सोडा, परंतु तो संत्रा कारखानाच विकून टाकला आणि तिथल्या मशिनऱ्याच विकून टाकल्या. आणि या ठिकाणी अनिल बाबू यांनी या भागासाठी काही उत्तेजनात्मक कार्य करायला पाहिजे होतं, पण तसा काही मला 25 वर्षामध्ये त्यांचा काही मला सहभाग दिसलेला नाही.
रोड बघतच आहे ना, आता दिसूनच राहिले. मॅक्सी फसलेली आहे इथे. शाळेची मुलं आहे, त्यांची ऑटो येऊ शकत नाही. प्रेग्नेंट महिला आहे, त्यांची खूप मोठी समस्या आहे. कोणाला इमर्जन्सी घेऊन जाऊ शकत नाही, ऑटो दारापर्यंत येऊ शकत नाही. म्हणजे हे थोडं तर काही तर समस्येचं समाधान झालं पाहिजे ना. शरम त्याला लाजच नाही आहे तर वाटणच कुठून? त्याच्या शरीरामध्ये लाज शरम नावाची वस्तूच नाही आहे.
सगळ्या आघाड्यांवर अपयशी ठरलेल्या अनिल देशमुखांनी शरद पवारांवर आपली निष्ठा सिद्ध करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांवर बिनबुडाचे आरोप केले. प्रतिज्ञापत्रावर सही घेण्यासाठी फडणवीसांनी त्यांच्या मध्यस्थीला माझ्याकडे पाठवल्याचं म्हटलं, पण त्याला देवेंद्र फडणवीस यांनी सडेतोड उत्तर देत अनिल देशमुख यांच्या काळ्या चिठ्ठ्यांचा पेन ड्राईव्ह समोर ठेवून देशमुखांची बोलती बंद केली. देशमुखांसाठी सत्ता म्हणजे जनतेला लुटून आपलं घर भरण्याचं साधन, म्हणून जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या वसुलीभाई देशमुखांना भुईसपाट केल्याशिवाय राहणार नाही हे नक्की.